जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा कार्यक्रम जाहीर झाला असून, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, नवापूर व तळोदा नगरपरिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम संदर्भात नंदुरबार जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी निवडणूक 2025 साठी आज जिल्हाधिकारी कार्यालयातील रंगवली सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करून, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या निकषानुसार, निवडणूक आदेश 4 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आलेल्या निर्देशानुसार, निवडणूक प्रक्रिया नियोजन संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माहिती देताना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले की, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, नवापूर व तळोदा या चारही नगरपरिषदेच्या निवडणुकांसाठी निवडणूक निर्णय अधिकारी तसेच अनेक निर्णय अधिकारी व अतिरिक्त सहाय्यक निर्णय अधिकारी यांची माहिती दिली. त्यात नंदुरबार निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा, नंदुरबार नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नंदुरबार तहसीलदार प्रदीप पवार, शहादा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी उष्णकांत कंवर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शहादा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार शहादा दीपक गिरासे, नवापूर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नवापूर तहसीलदार दत्ता जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी मयूर पाटील, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नवापूर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार दिलीप कुलकर्णी, तळोदा नगरपरिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकारीपदी तळोदा तहसीलदार दीपक धिवरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तळोदा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रम जगदाळे, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तळोदा उपविभागीय अधिकारी कार्यालयाचे नायब तहसीलदार जुबैर पठाण हे असणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील निवडणुकीचा कार्यक्रम हा जाहीर झाला असून, नोव्हेंबर 10 ते 17 नोव्हेंबर 2025 नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरिता उपलब्ध असणार. नामनिर्देशन पत्र हे 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025 दरम्यान दुपारी 3 वाजेपर्यंत, रविवार सुट्टीचा दिवस वगळता स्वीकारण्यात येणार आहे. तसेच नोव्हेंबर 18 रोजी सकाळी 11 वाजेपासून नंदुरबार नगरपरिषद कार्यालयात नामनिर्देशन पत्रांची छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचप्रमाणे नोव्हेंबर 19 ते 21 नोव्हेंबरपर्यंत 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा दिनांक नोव्हेंबर 19 ते नोव्हेंबर 21 ते नोव्हेंबर 25 पर्यंत, निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी मात्र 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत अपील असल्यास वैधरित्या नामनिर्देशित केलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 3 दिवसाच्या आत जिल्हा न्यायाधीश यांच्याकडे अपील करता येईल. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अपिलाचा निर्णय लवकर लवकर प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करावेत. 26 नोव्हेंबर 2025 रोजी निवडणूक चिन्ह देऊन तसेच निवडणूक मिळवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल.
2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजेपासून 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार, तर 3 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून मतदानाची मतमोजणी व निकाल जाहीर करण्यात येईल. नंदुरबार जिल्ह्यातील वॉर्डनिहाय मतदान केंद्र व मतदार संख्या. नंदुरबार नगरपरिषद 1 अंतर्गत एकूण 20 वार्ड संख्या असून त्यातून 41 उमेदवार निवडून द्यायचे असून त्यात एकूण 131 मतदान केंद्र असून त्यात 1,11,101 नागरिक आपला मतदानाचा हक्क बजावतील. शहादा येथे 14 वार्ड असून 29 उमेदवार त्यातून निवडून द्यायचे. 60 मतदान केंद्रांवरून 58,972 नागरिक आपला मतदानाचा हक्क बजावतील. नवापूर नगरपरिषद अंतर्गत 11 वार्डा असून 23 उमेदवार यातून निवडून द्यायचे असून यासाठी 34 मतदान केंद्र तयार करण्यात आले असून 28,114 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. तळोदा नगरपरिषद अंतर्गत 10 वार्ड असून त्यातून 21 सदस्य निवडून द्यायचे असून 31 मतदान केंद्र तयार करण्यात आले असून यावर 26,854 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. याप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिका अंतर्गत 55 वार्डातून 114 उमेदवार निवडून येतील व त्यासाठी 256 मतदान केंद्र तयार करण्यात आले असून या 256 मतदान केंद्रांवर जिल्हाभरातील चारही नगरपालिकातून 2,25,041 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिली आहे. आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत अप्पर जिल्हाधिकारी धनंजय कोकटे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, नंदुरबार जिल्हा माहिती अधिकारी रणजित राजपूत, जिल्हाधिकारी कार्यालयातील नगरपालिका विभागाचे जमीर लेंगेकर, नंदुरबार पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, नवापूर पालिकेचे मुख्याधिकारी मयूर पाटील, शहादा पालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. आज पत्रकार परिषदची बैठक घेतली आणि राज्य निवडणूक आयोगाने जे 4 नोव्हेंबर रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला त्याबद्दल सगळ्यांना माहिती दिली आहे. आमची जी आचारसंहिता आहे ती 4 नोव्हेंबर पासून लागू झाली आहे, जेव्हापासून कार्यक्रम जाहीर झालाय. 3 डिसेंबर पर्यंत, जोपर्यंत निकाल जाहीर होत नाही तोपर्यंत आचारसंहिता लागू राहील. चार नगर परिषदांमध्ये या जिल्ह्यामध्ये निवडणूक होणार आहे, नंदुरबार, शहादा, नवापूर आणि तलोदा. त्याबद्दल थोडी माहिती देते. नंदुरबार नगर परिषदेमध्ये 20 वॉर्ड, 41 सदस्यपदे, 131 मतदान केंद्र आणि 1,11,101 मतदारसंख्या आहे. शहादा नगर परिषदेमध्ये 14 वॉर्ड, 29 सदस्यपदे, 60 मतदान केंद्र आणि 58,972 मतदार आहेत. नवापूर नगर परिषदेमध्ये 11 वॉर्ड, 23 सदस्यपदे, 31 मतदान केंद्र, 34 मतदान केंद्र आणि 28,114 मतदार आहेत. तलोदा नगर परिषदेमध्ये 10 वॉर्ड, 21 सदस्यपदे, 31 मतदान केंद्र आणि 26,854 मतदार आहेत. आरक्षणचं सांगायला, नंदुरबार, शहादा, नवापूरमध्ये जे नगराध्यक्षचं पद आहे ते मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहे आणि तलोदामध्ये तो पद खुला आहे. अंतिम मतदार यादी 31 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झाली आणि डिस्ट्रिक्ट ऑफिसनी 6 नोव्हेंबरला निवडणूकचा जे प्रोग्राम आहे ते घोषित केलं. इलेक्शनचा थोडा शेड्यूल सांगते. आजपासून 10/11/25 पासून 17 नोव्हेंबर 25 पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन, नामनिर्देशन चालू राहील. त्याची छाननी व उमेदवार यादी 18 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता प्रसिद्ध होईल. अपील असल्यास 25 नोव्हेंबर पर्यंत जिल्हा न्यायाधीशांकडे करता येईल आणि मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर आहे. अंतिम उमेदवार यादी व चिन्ह वाटप 26 नोव्हेंबरला केल्या जाईल. मतदानची तारीख 2 डिसेंबर 2025 7:30 सकाळी ते संध्याकाळी 5:30 या वेळेत होईल. मतमोजणी व निकाल 3 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होईल. प्रचारबंदी मतदानाच्या 24 तास आधी रात्री 12 वाजता लागू होईल. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी रात्री 10 नंतर सभा, मोर्चे, ध्वनिक्षेपक वापर निषेध आहे आणि इलेक्शनचा जे निकाल आहे ते 10 डिसेंबर पूर्वी राजपत्रात प्रसिद्ध केला जाईल. नागरिकांचं माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त उत्साहासोबत नगरपालिकाचे इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करा. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट, आचारसंहिताचं उल्लंघन जिथे पण दिसला, कृपया करून आम्हाला आमच्या निर्देशनास आणा. प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारी यांचे ऑफिसमध्ये एक नंबर जाहीर केला, ज्यावर आपण सगळे कंप्लेंट करू शकतात आणि त्या कंप्लेंटचं इमिजिएट रिड्रेसल त्यांची त्यांची टीम मार्फत करता येईल. आणि काही पण उल्लंघन एकदा आचारसंहितेचं झालं तर त्यावर तातडीने कायदेशीर कार्यवाही केली जाईल. सगळ्यांना मी आवाहन करते की शांततेत, नियमबद्ध आणि निष्पक्ष मतदान करण्याची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे आणि यामध्ये आपण जास्तीत जास्त पार्टिसिपेट करू. धन्यवाद.